कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना। चुनिए
Ak Perfection Academy आरोग्य सेवक का।
को और करें अपने सपना साकार। Download the app now.
मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला एकदम संजीवनी सारखा असणार आहे की जो की कट ऑफ मध्ये तुम्हाला मित्रांनो येण्याकरता मदत करणार आहे. आज आपण अतिशय महत्वपूर्ण शंभर वन लाईनर प्रश्न अभ्यासणार आहोत रासायनिक अभिक्रिया व समीकरण या चॅप्टरवरती. म्हणून मित्रांनो कुठल्याच प्रकारचा टाइमपास न करता हा लेक्चर तुम्हाला बघायचा आहे. ओके, जर तुम्हाला बघा पीडीएफ जर वाचण्याकरता हवी असेल तर तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता, तिथं सर्व पेड कंटेंट आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. तर बघा सोप्या भाषेमध्ये आपण जाणून घेऊया कशा प्रकारचे परीक्षेमध्ये I B P S प्रश्न विचारते ते. तर बघा पहिलाच प्रश्न, कोणते रासायनिक अभिक्रियेचे वैशिष्ट्य आहे? तर बघा वस्तुमानामध्ये वस्तुमानामध्ये जो काही बदल आहे हे काय तर रासायनिक अभिक्रियेचं वैशिष्ट्य आहे, लक्षात ठेवाय ठेवायचं आहे. त्यानंतर बघा हायड्रोजन वायू ज्याला आपण काय म्हणतो एच टू आणि ऑक्सिजन वायू ज्याला आपण म्हणतो ओ टू, तर यांच्यातील अभिक्रियेचे समतोल समीकरण काय आहे जे पाणी म्हणजे एच टू ओ तयार करते. तर बघा ते योग्य असं समीकरण आहे two H two O two आणि बघा two H two O. Okay, असं आहे योग्य ते समीकरण. आता यानंतर बघा कोणत्या प्रकारच्या रासायनिक अभिक्रियेमध्ये दोन संयुगांमधील आयनांची देवाणघेवाण होते. ओके, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा की कोणत्या प्रकारच्या रासायनिक अभिक्रियेमध्ये दोन संयुगांमधील आयनांची देवाणघेवाण होते असा आपल्या समोर प्रश्न आहे आणि उत्तर आहे दुहेरी विस्थापन प्रतिक्रिया. ओके, दुहेरी विस्थापन प्रतिक्रिया. यानंतर बघा क्वेश्चन नंबर चार, समीकरणाद्वारे कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया दर्शवली जाते असा आपल्या समोर प्रश्न आहे. तर बघा अशा प्रकारची जी काही प्रतिक्रिया आहे दिलेली आहे टू एच टू ओ आणि बघा याचं डिस्ट्रीब्युशन कसं केलेलं आहे टू एच टू मध्ये आणि ओ टू मध्ये. तर बघा अशा परिस्थितीमध्ये याला काय म्हणतात तर याला अपघटन अभिक्रिया असे दर्शवतात, लक्षात ठेवा. यानंतर बघा कोणतेही एक्झोथर्मिक प्रतिक्रियेचे वैशिष्ट्य आहे तर बघा उष्णता सोडणे हे काय तर एक्झोथर्मिक आहे, लक्षात ठेवा. एक्झोथर्मिक प्रतिक्रिया विचारलेलं आहे त्याचं वैशिष्ट्य, तर वैशिष्ट्य काय उष्णता सोडणे. ओके मित्रांनो, बघा जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ जर भविष्यात सुद्धा हवे असतील तर तुम्हाला फक्त काय करायचंय व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओचा नक्कीच लाभ होईल. बघा आरोग्य सेवक पदासाठी हा जो व्हिडिओ आहे हा संजीवनी बुटीचं काम करणार आहे. ओके, म्हणून तुम्हाला एक सेकंदही व्हिडिओला स्किप न करता बघायचे आहे. तसेच मित्रांनो जर तुम्हाला पेड जर बॅच हवी असेल ज्याच्यामध्ये बारा फुल मॉक टेस्ट आणि डेली पंचावन्न गुणांची टेस्ट घेतली जाते, ज्यावरती दररोज चाळीस गुणांवरती आपण तांत्रिक वरती तयारी करून घेतो आणि पंधरा जीके वरती. म्हणून मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे आजच बॅच सुद्धा परचेस करून घ्यायची आहे. ओके मित्रांनो, दुहेरी पद्धतीने, दुहेरी नसून तिहेरी पद्धतीने तुमची प्रति बघा आपण काय करणार आहे, प्रॅक्टिस करून घेणार आहे. ओके, एक म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपामध्ये थोडंसं जो काही प्रश्न आहे ते समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर बघा ही पीडीएफ तुम्हाला ऍप्लिकेशनवरती अवेलेबल राहील, तिथून तुम्ही रीड करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एमसीक्यू बेस क्वेश्चन वरती याच्यावरती सराव घेण्यात येणार आहे. ओके, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, आजच हा कोर्स परचेस करायचा आहे. ओके, ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही काय करू शकता, परचेस करू शकता. बघा आता क्वेश्चन नंबर सहा, रेडॉक्स प्रतिक्रियेमध्ये काय ऑक्सिडीकरण केले जात असते? तर बघा इलेक्ट्रॉन गमावणारा अभिकारक. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सात, ज्वलन अभिक्रियेचे उदाहरण कोणते आहे? तर बघा ऑक्सिजन मध्ये मिथेन जाळणे हे काय आहे, तर ज्वलन अभिक्रियेचं एक उदाहरण आहे मित्रांनो. तसेच क्वेश्चन नंबर आठ, हायड्रोक्लोरिक आम्ल ज्यालाच आपण काय म्हणतो एच सी एल आणि सोडियम बाय सोडियम हायड्रोक्साईड ज्याला आपण काय म्हणतो तर बघा एन ए ओ एच, तर हे यांच्यातील अभिक्रियेचे उत्पादन काय असते? तर बघा ते असते N A C L plus H two O. Okay, लक्षात ठेवा. तसेच बघा यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर नऊ, की कोणते घटक रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करू शकतात? ऑप्शन बघा, उत्तर काय तर तापमान, दाब आणि अभिकारकांची एकाग्रता हे सर्वचे सर्व सर्वचे सर्व मित्रांनो जे काही घटक आहेत हे रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करू शकत असतात. काय काय, एक म्हणजे तापमान, दुसरं म्हणजे दाब आणि तिसरं काय अभिकारकांची एकाग्रता. ओके, यानंतरचा प्रश्न बघा, वस्तुमानाच्या संवर्धनाचा नियम ज्यालाच आपण काय म्हणतो तर law of conservation of mass. काय, law of conservation of mass याला काय म्हणत, हे काय आहे मित्रांनो? तर बघा रासायनिक विक्रियेत पदार्थ निर्माण किंवा बघा काय विचार, उत्तर काय आहे, रासायनिक विक्रियेत पदार्थ निर्माणही केला जाऊ शकत नाही आणि नष्टही होऊ शकत नाही, असं काय तर उत्तर आहे. यानंतर बघा क्वेश्चन नंबर अकरा, कोणत्या धातूला धातूंचा राजा म्हणतात? तर बघा सोन्याला काय म्हणतो आपण, ए बघा सोन्याला काय म्हणत असतो आपण तर धातूंचा राजा असे म्हणत असतो. तसेच क्वेश्चन नंबर बारा, की कोणती अभिक्रियाकारके अमोनिया तयार करण्यासाठी वापरतात? तर बघा समोरील जे दिलेलं आहे हे उत्तर बघा हे आपण कशासाठी वापरत असतो तर अमोनिया तयार करण्यासाठी. ओके, यानंतर बघा क्वेश्चन नंबर तेरा, कोणते विधान उत्प्रेरकासाठी योग्य पर्याय नाही? तर बघा अभिकारक, उत्पादन व उत्प्रेरक हे नेहमी समप्रवस्थेत असतात, हे योग्य नाही मित्रांनो. ओके, तसे बघा क्वेश्चन नंबर चौदा, रिकामी जागा ह्यामुळे गंजण्याची क्रिया होते. बघा कशामुळे गंजण्याची क्रिया होते? तर बघा फक्त रासायनिक अभिक्रिया घडून येते म्हणून जे काही मित्रांनो कुठल्याही प्रकारचा पदार्थ आहे हा गंजते, लक्षात ठेवा. ओके, यानंतर बघा ही प्रक्रिया उदासीनीकरणाची आहे, कोणती? तर बघा H C L plus N A O H N A C L plus H two O ही जी काही प्रक्रिया मित्रांनो ही उदासीनीकरणाची आहे, लक्षात ठेवा. तसेच बघा यानंतरचा प्रश्न, कोणत्या धातुकात तांबे व लोखंड आहेत? तर बघा चाल्कोपायराइट नावाचं मित्रांनो धातुक आहे, त्यामध्ये तांबे व लोखंड सापडते, लक्षात ठेवा. कोणतं? चाल्कोपायराइट. ओके, चाल्कोपायराइट. तसेच क्वेश्चन नंबर सतरा बघा, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? तर बघा जस्त, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो तर झिंक. ओके, आणि बघा याचीच परत लोखंड गंजू नये म्हणून काय आपण करत असतो मित्रांनो, लोखंड कुठल्याच प्रकारचं गंजू नये म्हणून आवरण जे असते लोखंडावरती, रॉडवरती, ते कशाचं असते तर झिंकचं असते, लक्षात ठेवा. यानंतर बघा क्वेश्चन नंबर अठरा, जर्मन सिल्वर हा जो काही मिश्र धातू आहे हा कोणत्या धातूंपासून बनवितात? तर बघा लक्षात ठेवा, कॉपर, झिंक आणि निकेल. ओके, बघा सी यू झेड एन आणि एन आय मिळून काय तयार होते तर जर्मन सिल्वर हा जो काही मिश्र धातू आहे हा तयार होतो, लक्षात ठेवा. तसेच क्वेश्चन नंबर एकोणीस बघा, रासायनिक पदार्थांचा आर्द्रताग्राही स्वभाव गुणधर्म दर्शवतो तो चांगला कसा असतो मित्रांनो? निर्जलन अभिकर्ता असतो, लक्षात ठेवा. तसेच थोडंसं झूम करतो जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितरित्या प्रश्न प्रश्न दिसून येईल. ओके, बघा आता तुम्हाला अतिशय व्यवस्थितरित्या प्रश्न दिसून येईल. बघा क्वेश्चन नंबर वीस, उत्प्रेरक रासायनिक अभिक्रियाचा वेग या परिस्थितीत वाढवतो. काय तर बघा जेव्हा रासायनिक अभिक्रियेची संक्रियन ऊर्जा कमी होते त्यावेळेस. तसेच बघा क्वेश्चन नंबर एकवीस, अकरा सिमेंटची निर्मिती ही कुठल्या घटकांपासून झालेली आहे? तर बघा C A O S I O two A I two O three. यानंतर बघा क्वेश्चन नंबर बावीस, वनस्पती तेलाचे क्षपण केले की त्यापासून वनस्पती तूप मिळते. या अभिक्रियेत कोणती उत्प्रेरक कार्य करत असते? तर बघा त्याचं उत्तर आहे रेनी निकेल, रेनी निकेल. तसे बघा यानंतरचा प्रश्न तेवीस नंबरचा अतिशय इम्पॉर्टंट आहे की गन पावडर हे कशाचं मिश्रण आहे की जे पेटविल्यास रासायनिक प्रक्रिया घेऊन स्फोट होतो? तर बघा ते आहे मिश्रण पोटॅशियम नायट्रेटचा आणि कोळशाची पावडर प्लस सल्फर, एवढ्याचं मिश्रण आहे मित्रांनो गन पावडर, लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. तसेच बघा क्वेश्चन नंबर चोवीस की जो पदार्थ रासायनिक अभिक्रियेत प्रत्यक्ष भाग घेत नाही पण त्याच्या केवळ उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढतो त्याला काय म्हणतात? तर त्याला उत्प्रेरक असे म्हणतात. काय म्हणतात मित्रांनो? उत्प्रेरक. क्वेश्चन नंबर पंचवीस बघूया आता, लोखंडाचे गंजणे ही अभिक्रिया काय आहे? तर बघा मंदगतीची अभिक्रिया आहे, लक्षात ठेवा. तसेच क्वेश्चन नंबर सव्वीस बघा की अचूक व संतुलित रासायनिक समीकरण हे आहे. तर बघा अचूक आणि संतुलित रासायनिक समीकरण कोणतं आहे? तर बघा C A O C A C O three plus two S C L. बघा याचं जर आपण विस्तृत रूप पाहिलं तर C A C L two H two O plus C O two. Okay, यानंतर बघा क्वेश्चन नंबर सत्तावीस, धातूंच्या विद्युत प्रतिरोधकताचा योग्य क्रम कोणता आहे? ओके, बघा एच जी आहे, त्यानंतर एन I, W आणि ए जी. ओके, हा काय तर धातूंच्या विद्युत प्रतिरोधकतेचा योग्य क्रम आहे मित्रांनो. ओके, यानंतर बघा जठर ग्रंथींमधून स्रावित होणारे हायड्रोक्लोरिक आम्ल ज्यालाच आपण काय म्हणतो तर एच सी एल. मित्रांनो बऱ्याचदा विचारतात की एच सी एल एन्झाईम हे कोठे स्रावत असते? तर बघा ते जंठ जठर ग्रंथींमधून स्रावत असते. ओके, तर बघा याला कोण सोपी करते हे स्रावण्याच्या कामाला? तर ते करत असते पेप्सिन, पेप्सिन नावाचं विकर. ओके, यानंतर बघा अशी अभिक्रिया ज्यामध्ये दहा टक्के एन ए सी एल द्वारे विद्युत धार पाठवली जाऊ शकते त्यास आपण काय म्हणतो? तर त्याला म्हणत असतो आपण क्लोरक्षार अभिक्रिया. ओके, सर्वचे सर्व इम्पॉर्टंट मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून.
जरा जरी कठीण वाटत असलं तरी आपल्याला हे लक्षात ठेवायचे मित्रांनो. ओके, बघा यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर तीस, आरी आयर्न, बघा हे आयर्न आहे, आयर्न ऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय तर ते आहे F E two O three. Okay, यानंतर बघा द्रव अवस्थांमध्ये मिळणारा अधातू आहे कोणता, तर बघा तो आहे ब्रोमिन. ब्रोमिन हा ब्रोमिन हा जो काही अधातू आहे मित्रांनो हा आपल्याला द्रव अवस्थेमध्ये सापडत असते. तसेच बघा यानंतरचा प्रश्न, मिश्र धातूमध्ये टीन असतो तर तो असतो सोल्डर. ओके, सोल्डर असतो मित्रांनो टीन. मिश्र धातूंमध्ये टीन हा काय असतो तर सोल्डर असतो, लक्षात ठेवा. यानंतर बघा क्वेश्चन नंबर तेहतीसचा प्रश्न, बघा अधातू कोणत्याही तापमानास ठेवल्यास द्रवरूप अवस्थेत आढळतात, काय तर बघा ब्रोमिन, आताच बघितलं आपण. क्वेश्चन नंबर चौतीस आहे की सोडियम धातूला मध्ये संग्रहित करून ठेवता येते, तर बघा केरोसिन मध्ये संग्रहित करून ठेवत असतो आपण. काय तर बघा सोडियम नावाचा धातू जो की आपल्याला चाकूने किंवा आरीने सहजरित्या कापता येऊ शकतो. ओके, यानंतर बघा क्वेश्चन नंबर पस्तीस, कोणते रासायनिक समीकरण संतुलित आहे, तर बघा ते आहे two M G plus O two. Okay, याचं विस्तृत रूप बघा टू एम जी ओ आहे. तसेच क्वेश्चन नंबर छत्तीस बघा, गॅल्व्हनीकरण प्रक्रियांमध्ये गॅल्व्हनायझेशन जी काही प्रक्रिया आहे ज्याला आपण मराठीमध्ये गॅल्व्हनीकरण प्रक्रिया म्हणतो, तर बघा हे लोहाच्या वरती धातूच्या कोणत्या थरची एक स्तर लावली असते, तर बघा झिंक, सर्वांना माहिती आहे. का बरं तर लोखंड कुठल्याही प्रकारे गंजू नये याकरता हे जे काही गॅल्व्हनायझेशन आहे मेथड, लोहाची बघा झिंकची परत हे चढवण्यात येते, लक्षात ठेवायचं आहे. तसेच बघा क्वेश्चन नंबर सदतीस, रंगाचे रासायनिक सूत्र काय आहे, तर ते आहे F E two O three. Okay, X H two O multiplied by H two O, लक्षात ठेवा. तसेच बघा प्रोपेनचे रासायनिक सूत्र काय आहे, तर ते आहे C three H eight. बघा हे सर्वचे सर्व प्रश्न मित्रांनो एकदम स्टार करून ठेवा, हे परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला जर विचारलं रंगाचे रासायनिक सूत्र काय, तर आपल्या समोर उत्तर आला पाहिजे F E two O three multiplied by H two O. तसेच बघा प्रोपेनचं रासायनिक सूत्र काय आहे, तर ते आहे C three H eight. Okay, question number एकोणीस बघा, कोणता धातू थंड पाण्यासोबत लवकर अभिक्रिया करतो, तर बघा सोडियम नावाचा जो काही धातू आहे हा पाण्यासोबत ओके लवकर अभिक्रिया करत असतो मित्रांनो. तसेच बघा पारा हा जो काही आहे मर्क्युरी हा कोणता धातू का म्हणजे ओव्हर पासून मिळवलेला जातो, तर बघा सिन्नबार पासून आपल्याला पारा मर्क्युरी धातू मिळत असतो, लक्षात ठेवा सिन्नबार पासून. तसेच यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर एकोणचाळीसचा एक्केचाळीसचा, रिकामी जागाची प्रकृती विद्युत धनात्मक असते धातूंची. ओके, विद्युत धनात्मक काय असते मित्रांनो, धातू असते. विद्युत ऋणात्मक काय असते, तर अधातू असतात मित्रांनो. विद्युत धनात्मक म्हणजे काय, तर बघा ज्यामध्ये विद्युत प्रवाह हा धावू शकतो, तर बघा धातूंमध्ये विद्युत प्रवाह वाहण्याची क्षमता जास्त असते, लक्षात ठेवा. ओके, यानंतर बघा इका सिलिकॉन म्हणजे काय, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. इका सिलिकॉन बघा रेल्वे भरतीमध्ये हा खूपदा विचारण्यात येते की इका सिलिकॉन म्हणजे काय, तर बघा जर्मेनियम या धातूला आपण इका सिलिकॉन सुद्धा म्हणतो. तसं क्वेश्चन नंबर त्रेचाळीस बघूया आपण, थायरॉक्सिनच्या संश्लेषणासाठी कशाची आवश्यकता असते? तर बघा आयोडीनची आवश्यकता असते. कशासाठी? तर थायरॉक्सिनच्या संश्लेषणासाठी. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर चौवेचाळीस, सर्वात हलका धातू कोणता आहे? तर तो आहे लिथियम. ओके, लिथियम आहे सर्वात हलका धातू. बघा वायू विचारलेला नाही, वायू जर म्हटलं तर हेलियम आहे. ओके, लक्षात ठेवा. यानंतर बघा धातू आपल्या हातावर विरघळू शकतो, कोणता? गॅलियम. गॅलियम धातू हा आपल्या हातावर विरघळू शकतो. तसेच क्वेश्चन नंबर शेहेचाळीस, धातू केवळ इलेक्ट्रोलिसद्वारे वेगळा केला जाऊ शकतो. तर बघा कोणता? ॲल्युमिनियम. ओके, यानंतर बघा कोणता अधातू चमकदार आहे? तर बघा आयोडीन नावाचा जो काही अधातू आहे हा चमकदार आहे. तसेच क्वेश्चन नंबर अठ्ठेचाळीस, कोणता एक नोबल गॅस आहे? तर बघा नोबल गॅस आहे क्लोरीन. काय आहे? क्लोरीन. तसेच बघा यानंतरचा प्रश्न, ॲल्युमिनियम धातू केवळ दिलेल्या पद्धतीद्वारे निष्क्रिय केला जातो. तर कोणत्या पद्धतीने मित्रांनो? इलेक्ट्रोलिसिस या पद्धतीद्वारे मित्रांनो हा निष्क्रिय निष्क्रिय केला जाऊ शकतो. कोणता धातू? ॲल्युमिनियम. ओके, यानंतर बघा क्वेश्चन नंबर पन्नास, कोणता धातू कॉपर सल्फेटच्या द्रावणातून कॉपरला विस्थापन करतो? तर तो करत असतो शिसे. ओके, शिसे. यानंतरचा प्रश्न की कथिलाचे घटक काय आहेत? तर बघा पीबी आणि एस एन हे काय तर कथिलाचे घटक आहेत, लक्षात ठेवा. तसेच क्वेश्चन नंबर बावन्न, थर्मोमीटरमध्ये वापरला जाणारा द्रवरूप धातू कोणता? तर तो आहे पारा. ओके, पारा आहे. यानंतरचा प्रश्न, कशात सर्वात जास्त वर्धनीयता असते? तर बघा सोने, ज्यालाच आपण काय म्हणतो एयू या चिन्हाने दर्शवत असतो मित्रांनो सोनेला. कशात सर्वात जास्त वर्धनीयता असते म्हणजे मित्रांनो तन्यता, म्हणजे जेवढं आपण जास्त लांब खेचू मित्रांनो त्याच्यापासून जास्त लांब तयार होत असतो. तर बघा ते तन्यता वर्धनीयता असते सोने या धातूमध्ये. ओके, यानंतरचा प्रश्न बघा क्वेश्चन नंबर चौपन्न, खाद्यतेलाचे तुपात रूपांतर होण्याची प्रक्रिया ही अभिक्रिया कशाची आहे? तर बघा ही अभिक्रिया आहे क्षपण अभिक्रिया. ओके, क्षपण अभिक्रिया. तसे बघा क्वेश्चन नंबर पंचावन्न, वेल्डिंगसाठी इथेन आणि कशाचे मिश्रणाचा उपयोग केला जातो? तर बघा तो केला जातो ऑक्सिजनचा, ऑक्सिजनचा. तसेच यानंतरचा प्रश्न, कोणता धातू सर्वोत्तम विद्युत वाहक आहे? तर तो आहे चांदी. ओके, चांदी आहे मित्रांनो. तसेच बघा सत्तावन्न नंबरचा प्रश्न, अधातू ओळखा. तर बघा आपल्यासमोर ऑप्शन आहेत मॅग्नेशियम, क्लोरीन, सोडियम आणि ॲल्युमिनियम. सर्वांना माहिती आहे क्लोरीन हा काय तर बघा अधातू आहे आणि बाकीचे काय तर धातू आहेत. क्लोरीन काय आहे? अधातू. यानंतरचा प्रश्न बघा, कोणता धातू ऑक्सिजन आणि पाण्यासोबत अभिक्रिया करतो? तर सोडियम नावाचा जो काही धातू आहे हा ऑक्सिजन आणि पाण्यासोबत दोन्ही सोबत अभिक्रिया करतो मित्रांनो. ओके, यानंतरचा प्रश्न बघूया आपण, अतिशय इम्पॉर्टंट आहे एकोणसाठ नंबरचा, की चांदीवर रिकामी जागा कोटिंग संरक्षणाचे उदाहरण आहे. तर बघा काळे, काळे आहे मित्रांनो, चांदीवर कोटिंग, काळे कोटिंग संरक्षणाचे एक उदाहरण आहे, लक्षात ठेवा. तसेच बघा अभिक्रियांपैकी कोणती एक संयोजन अभिक्रियाच्या विपरीत आहे? तर त्याचं उत्तर आहे अपघटन. ओके, यानंतरचा प्रश्न एकसष्ट नंबरचा, की कोणी कोणाच्या स्वरूपाची संरचना ग्लोब समान असते? तर बघा ते असते फुलरीनची. ओके, फ्लोरीनची. ओके, यानंतरचा प्रश्न, कोणते एक क्षार धातूंच्या वर्गांमधील नाही? तर ते आहे कॅल्शियम. कॅल्शियम मित्रांनो हे धातूंच्या वर्गामधील आहे का? नाही. ओके, यानंतर बघा बघा क्षार धातूंच्या वर्गांमधील नाही ते क्षार धातूंच्या. ओके, यानंतर बघा क्वेश्चन नंबर त्रेसष्ट, जेव्हा कॅल्शियम ऑक्साईड पाण्यासोबत अभिक्रिया करतो तेव्हा कशाची निर्मिती बघा उत्पादनाच्या रूपामध्ये केली जाते? तर ते कॉस्टिक चुना, कॉस्टिक चुना होते मित्रांनो. तसेच यानंतरचा प्रश्न, एलपीजीचा मुख्य घटक कोणता आहे? तर तो आहे ब्युटेन. ओके, एलपीजीचा काय तर बघा लिक्विड, एलपीजीचा फुल फॉर्म सुद्धा विचारता बऱ्याचदा परीक्षेमध्ये. तर बघा एलपीजी म्हणजे काय तर लिक्विड पेट्रोलियम गॅस. आणि मित्रांनो याच्यामध्ये मुख्य घटक कोणता असतो तर तो असतो ब्युटेन नावाचा गॅस पदार्थ. यानंतर बघा पासष्ट नंबर, निसर्गामध्ये मुक्त स्वरूपात आढळतो. काय आढळतो तर बघा एच जी ए एजी आढळत असतो. तसेच यानंतरचा प्रश्न, कोणता धातू चाकूने कापता येतो? तर आता बघितला आपण सोडियम. ओके, सोडियम हा चाकूने कापता येऊ शकतो मित्रांनो. आणि याला कशामध्ये ठेवत असतात तर केरोसिन मध्ये ठेवत असतात. यानंतरचा प्रश्न, एक थर्मोप्लास्टिक पॉलिमर नाही. तर बघा बँकेलाइट नावाचा मित्रांनो पदार्थ हा एक थर्मोप्लास्टिक पॉलिमर नाही, ऑप्शन मध्ये बाकीचे होते. ओके, यानंतर बघा एन ए टू ओ एक ऑक्साईड आहे, कसा तर बघा क्षारीय ऑक्साईड आहे एन ए टू ओ. तसेच यानंतरचा प्रश्न, जलयोजित कॉपर सल्फेटचे रासायनिक सूत्र काय आहे? तर बघा C U S O four five H two हे काय तर मित्रांनो जलयोजित कॉपर सल्फेटचं रासायनिक सूत्र आहे. तसेच यानंतरचा प्रश्न, कोणता धातू आपल्या मूळ रूपात मिळतो? तर बघा सोने, सोने हा आपल्या मूळ रूपामध्ये मिळत असतो. तसेच यानंतरचा प्रश्न, हे विजेचे एक सुवाहक आहेत. तर बघा ग्रॅ ग्रॅफाईट, बघा ग्रॅफाईट हे एक विजेचं सुवाहक आहे, लक्षात ठेवा. याच्यातून वीज काय होऊ शकते तर विस्थांतरित होऊ शकते. तसेच यानंतरचा प्रश्न बहात्तर नंबरचा, कोणता मिश्र धातू चार घटकांनी मिळून बनलेला आहे? तर बघा नायक्रोम, निक्रोम. ओके, हा चार धातू ऑप्शन नुसार आहे उत्तर. ओके, यानंतर बघा परफ्यूम मध्ये उपयोग केला जातो, कशाचा उपयोग केला जातो? इस्टर. बघा इस्टर या रसायनाचा परफ्यूम मध्ये उपयोग केला जातो. तसेच यानंतरचा प्रश्न, एक संक्रमण धातू नाही, कोणता? तर बघा एन पी. तसेच कोणत्या धातूचा उपयोग तार तयार करण्यासाठी केला जातो? तर बघा कॉपरचा, कॉपरचा मित्रांनो तार तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. ओके, तसेच शहात्तर नंबरचा प्रश्न, कोणत्या धातूला तेलामध्ये ठेवणे आवश्यक असते? तर बघा पोटॅशियम, पोटॅशियम या धातूला तेलामध्ये ठेवणे आवश्यक असते. तसेच यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सत्याहत्तर, कोळसा आणि पेट्रोलियमच्या ज्वलनातून कशाचे ऑक्साईड निर्माण होते? तर बघा एन टू आणि एस चे काय होते मित्रांनो निर्मिती होते. कशाच्या ज्वलनातून? कोळसा आणि पेट्रोलियमच्या ज्वलनातून. ओके, यानंतर बघा अल्केनचे सामान्य सूत्र काय आहे? तर बघा C N H two N हे अल्केनचं सामान्य सूत्र आहे. हा बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न मित्रांनो, हा टीसीएस चा आवडच आहे. ओके, तसे बघा यानंतरचा प्रश्न, कोणत्या धातूला जर हवेमध्ये ठेवले असता त्याला डायरेक्ट आग लागते? तर मित्रांनो फॉस्फरस, लक्षात ठेवा फॉस्फरस जर हा आपण उघडा जर हवेमध्ये ठेवला तर याला ताबडतोब काय होतं मित्रांनो, हा पेट घेतो आणि नष्ट होतो. ओके, यानंतर बघा क्वेश्चन नंबर ऐंशी, अधातूंचा व्यापक उपयोग मध्ये होतो, कशामध्ये होतो? तर बघा खतां खतांमध्ये अधातूंचा व्यापक असा उपयोग केला जातो.
यानंतरचा प्रश्न एक्क्याऐंशी नंबरचा, रुदरफोर्डच्या मॉडेलमध्ये अल्फा कणवर प्रभावित केले जातात. तर बघा सोन्याच्या पत्र्यावरती. तसेच यानंतरचा प्रश्न बघा सोन्याच्या पत्र्यावर, ओके पत्र्यावर कोणता एक अर्ध धातू सदृश नाही? तर बघा क्लोरीन, क्लोरीन क्लोरीन आहे का? नाही. ओके, यानंतर बघा क्वेश्चन नंबर त्र्याऐंशी, एक मात्र अधातू आहे जो द्रव अवस्थेमध्ये आहे. तर बघा ब्रोमिन आहे. ओके, हा प्रश्न आपण दोन ते तीन वेळा याच व्हिडिओ लेक्चरमध्ये अभ्यासलेला आहे. यानंतरचा प्रश्न बघा, फॉस्फोरिक ऍसिडचे रासायनिक सूत्र काय आहे? तर ते आहे H three P O four. Okay, यानंतर बघा पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न, C C twelve H twenty two आणि ओ इलेव्हन हे कशाचं रासायनिक सूत्र आहे? तर बघा हे लॅक्टोजचं आहे, लॅक्टोज. ओके, यानंतर बघा A L G S O चे पाण्यातील द्रावण काय असते? तर ते असते रंगहीन. तसेच कार्बन डायऑक्साईड रिकामी जागामुळे त्याची निवडी दुधी होते, वासहीन आहे मित्रांनो कार्बन डायऑक्साईड आणि रंगहीन सुद्धा आहे कार्बन डायऑक्साईड. लक्षात ठेवा, कार्बन डायऑक्साईड डायऑक्साईडचा वास येतो का आपल्याला? तर नाही, रंगहीन आहे मित्रांनो. आणि बघा त्यामुळे बघा कार्बन डायऑक्साईडमुळे त्याची निवडी ही दुधी होत असते, लक्षात ठेवा. तसेच यानंतरचा प्रश्न अठ्ठ्याऐंशी नंबरचा, कॉपर सल्फेटच्या पाण्यातील द्रावणात ठेवलेल्या लोखंडी खिळ्यावर मिळणारा तंबा तामसू तपकिरी हा काय असतो? तर बघा हा सीयू असतो. ओके, यानंतर बघा मुद्दामून मित्रांनो यांचा जो काही फुल फॉर्म आहे तो मी तुम्हाला सांगत नाही, कारण की तुम्ही विचार केला पाहिजे सीयू म्हणजे काय, तुम्ही कुठंतरी नेटवरती सर्च केलं पाहिजे आणि याच्याविषयी अतिरिक्त जे काही इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला समजली पाहिजे, नाहीतर म्हणाल की मला येत नाही. तर बघा सीयू म्हणजे काय ते सर्वांना माहिती आहे. ओके, एकोणनव्वद काय तर कोणती रासायनिक समीकरणाच्या डाव्या बाजूला लिहितात? तर अभिक्रियाकारकी. ओके, यानंतर बघा कोळशाचे ज्वलन ही कोणती अभिक्रिया आहे? तर ती संयोग अभिक्रिया आहे. तसेच एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न, चुन्याच्या निवडीतून कोणता वायू जाऊ दिल्यास ती दुधी बनते? तर बघा सीओ टू कार्बन डायऑक्साईड. तसेच जस्तवर विरल हायड्रोक्लोरिक आम्लाची क्रिया ही कोणती अभिक्रिया आहे? तर बघा ती विस्थापनाची अभिक्रिया आहे. तसेच क्वेश्चन नंबर त्र्याण्णव बघूया आपण आता, दुहेरी विस्थापन अभिक्रियेमध्ये काय होते? तर बघा आयनांची अदलाबदल होते. तसेच क्वेश्चन नंबर चौऱ्याण्णव, क्वेश्चन नंबर चौऱ्याण्णव आहे की पुढे दिलेल्या कार्बनी संयुगाचा रासायनिक प्रकार कोणता ओळखा. तर बघा ही रासायनिक अभिक्रिया आहे आणि याचं उत्तर आहे अपघटन. ओके, थोडक्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तसेच बघा यानंतर पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, फेरस सल्फेटचे फेरिक सल्फेट सोबत रूपांतर ही कोणती अभिक्रिया आहे? तर बघा ही ऑक्सिडीकरणाची अभिक्रिया आहे, लक्षात ठेवायचं आहे ऑक्सिडीकरण. तसेच बघा शहाण्णव नंबरचा प्रश्न, फेरस सल्फेटचे स्फटिक कसे असतात? तर बघा ते फिकट हिरव्या स्वरूपाचे असतात, फिकट हिरव्या स्वरूपाचे असतात. तसेच क्वेश्चन नंबर सत्त्याण्णव, मॅग्नेशियम फितीची संहत एच सी एल ची अभिक्रिया होऊन कोणता क्षार तयार होतो? तर बघा मॅग्नेशियम क्लोराईड नावाचा क्षार हा तयार होत असतो मित्रांनो. कशामुळे? तर मॅग्नेशियम फितीची संहत एच सी एल एल सोबत अभिक्रिया झाली तेव्हा. ओके, यानंतर बघा क्वेश्चन नंबर अठ्ठ्याण्णव, रासायनिक अभिक्रियांच्या मध्यभागात बाणावर बनलेल्या त्रिकोण या संकेताद्वारे काय दर्शवतात? तर बघा उष्मा. तसेच क्वेश्चन नंबर नव्याण्णव बघूया, लोखंडाचे पत्रे गंजू नयेत म्हणून त्याच्यावर कशाची परत असते, कोणत्या धातूची परत असते? तर आता बघितलं आपण जस्ताची. गॅल्व्हनीकरणाच्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी आपण काय करतो, गॅल्व्हनीकरण करून जस्ताची परत लोखंडावरती चढवत असतो. यानंतर बघा क्वेश्चन नंबर शंभर, लोखंडी खिळ्यांची कॉपर सल्फेटच्या द्रावणाशी कोणती अभिक्रिया आहे? तर ते विस्थापन आहे, विस्थापन. ओके, तर मित्रांनो आशा करतो हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला मनापासून आवडला असेल. अशाच प्रकारचे जर तुम्हाला बाकीच्या चॅप्टरवरती सुद्धा व्हिडिओ हवे असतील तर तुम्हाला फक्त कमेंट बॉक्समध्ये तसं लिहायचं आहे. ओके, जर मित्रांनो हा उपक्रम तुम्हाला मनापासून जर आवडला असेल तर फक्त एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा मित्रांनो, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये माहिती नाही की Ak Perfection नावाचं जे काही अकॅडमीचं चॅनल आहे मित्रांनो, हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती नाही, म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जी काही प्राथमिक जिम्मेदारी आहे कोणाची असेल तर मित्रांनो आपल्या व्ह्युअरची आहे. ओके, तर मित्रांनो तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आपण आपला जो काही व्हिडिओ आहे हा बघितला. फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.